नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा व पुणे शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. केंद्रात NDAचे सरकार स्थापन झाल्यानं परंडा येथे कार्यकर्त्यांचा जल्लोष. रामदास आठवले यांचा मंत्रिमंडळात समावेश केल्यानं पुणे येथे दलित पॅन्थरच्या वतीने तर परंडा येथे RPIच्या वतीने आनंदोत्सव साजरा. या बातमीचे प्रायोजक आहेत SK mobile accessories and repairing centre Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्ट्सचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र बेकरी शेजारी, परंडा. संपर्क 9881767730. हॉटेल नंदाज किचन परंडा आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. दिनांक 22 मे रोजीपासून पुरी भाजी, वडाभाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये NDAचे सरकार स्थापन झाल्याने व रामदास आठवले यांना मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्याने रविवारी संध्याकाळी परंडा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजप व RPIच्या वतीनं फटाके फोडून जल्लोष करण्यात आला आहे. यावेळी भाजपाचे ॲडव्होकेट जहीर चौधरी, ॲडव्होकेट गणेश खरसडे, विकास कुलकर्णी, RPIचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विजयकुमार बनसोडे, बाबासाहेब जाधव, समीर पठाण, SK Umakant गोरे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तर रामदास आठवले यांना तिसऱ्यांदा केंद्रात मंत्रिपद मिळाल्यानं पुणे येथे दलित पॅन्थरच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पेढे वाटप करून पुणे येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी दलित पॅन्थरचे अध्यक्ष यशवंत नडगम, विशाल ओवाळ, संजय शिंदे, राजकिरण ठोंगे पाटील, संजय पोटभरे, आकाश पाया, सोमनाथ साळवे, सनी कोरे, सनी पंजाबी, अविनाश मोरे, लहू लांडगे, कोंडके शिंदे, जॅक्सन पने, पप्पू पाटील आदी यावेळी उपस्थित होते.
आज महायुतीचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. त्यामुळे परांडा येथील महायुतीचे सर्व घटक पक्ष मिळून आम्ही आज आनंद उत्सव साजरा केलेला आहे आणि त्यांच्याकडून गेल्या 10 वर्षात जे देशहिताचे आणि जनहिताचे कामं झालेले आहेत तशीच अपेक्षा बाळगतो आणि त्यांच्या पुढील कार्यकर्तेसाठी परंडावासियांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज केंद्रीय मंत्रिमंडळाचा नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे.
आणि विस्तार होत असताना पूर्ण 18 आगळपगड जातीला बरोबर घेऊन नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राचं नव्हे तर पूर्ण देशामध्ये आज महायुतीचं सरकार आलेलं आहे. त्यांना परांडा शहरवासियाच्या वतीनं मंत्रिमंडळाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तिसऱ्या वेळेस आज केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, जे दलित बहुजनांचे नेतृत्व नेते आहेत, अशा आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आज साहेबांना मंत्रिमंडळामध्ये मानाचं स्थान दिलं, त्याच्यामुळे खाली पूर्ण दलित आणि बहुजन समाजाची चांगल्या पद्धतीची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे. म्हणून आम्ही या नवीन मंत्रिमंडळाच्या विस्ताराला परांडा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महाविकास महायुतीच्या वतीनं सर्वांचा आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यकाळ या 5 वर्षे पूर्ण करेल अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.